नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बहुगुणी असा आवळा कॅन्डी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथं मी एका बाउलमध्ये एकदम फ्रेश अर्धा किलो एवढे आवळे घेतले आहेत. तर याला स्वच्छ आता धुवून घेऊया. आवळे छान असे स्वच्छ धुतले आहेत. तर आता एका चाळणीमध्ये आपण आता वाफवून घेणार आहे. तर आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये चाळण ठेवली आहे. तर आता 15 मिनिटं छान असे आवळे वाफवून दिले आहेत. बघू शकताय तुम्ही, ते कलर पूर्ण चेंज झाला आहे. आता हे थंड करून घेऊया. थंड करून घेतल्यानंतर आता एक एक पाकळी सेपरेट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सर्व पाकळ्या सेपरेट करून घेतल्या आहेत. आता एका काचेच्या बाउलमध्ये किंवा काचेची बरणी देखील घेऊ शकतो आपण. तर आता यामध्ये अर्धा किलो आवळे होते, तर त्यासाठी मी एक वाटी इतकी साखर घातली आहे. तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर साखर घालायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी एक वाटी गूळ घालू शकतो. तर आता साखर छान असं मिक्स करून घेतली आहे. आता झाकण लावून आपण एक दिवस असंच ठेवून देऊया. तर एक दिवसानंतर बघू शकताय साखर पूर्ण विरघळली आणि छान असा पाक तयार झाला आहे. आता पाक आपण आता सेपरेट करून घेऊया. हा पाक आता फेकून न देता याचा ज्यूस म्हणूनही वापर आपण करू शकतो. आता एक एक आपण आवळा जो आहे तो असा पद्धतीने ताटावरती ठेवून द्यायचा आहे आणि कडकडीत एक दिवस छान असं सुकवून देऊया. तर एक दिवस छान असा सुकवला आहे. तर त्यामध्ये आपण आता 2 चमचे पिठी साखर घालतोय. छान असं कोटिंग करून घेऊया. तर छान असा आवळा आपला कॅन्डी तयार आहे. वर्षभर देखील आपण स्टोअर करू शकतो. तर इतकी सोपी रेसिपी आहे. चला तर मग तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.